अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळी, आपणास तर माहिती आहे की गणपती बाप्पांचं आगमन आपण मोठ्या थाटामाटात घरामध्ये केलं आहे. पण गणपती बाप्पांच्या आगमनानंतर तीन दिवसाच्या नंतर गौरीचं आवाहन सुद्धा काही कुटुंबांमध्ये घरांमध्ये होत असतं. कुळाचाराप्रमाणे कोणी उभ्या गौऱ्या बसवतात, कोणी राशीच्या तांब्याच्या गौऱ्या बसवतात, त्यांच्या त्यांच्या परंपरेप्रमाणे कुलाचाराप्रमाणे ते बसवत असतात. पण आजच्या वेळेमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की गौरीचं आवाहन कधी करायचं आहे, कोणत्या वेळेत करायचं आहे, सोबतच गौरी पूजन कुठल्या वेळेत करायचं आहे, आपल्याला कधीपासून कधीपर्यंत मुहूर्त आहे, शुभ मुहूर्त, आणि गौरीचं विसर्जन सुद्धा कधीपर्यंत करायचं आहे आणि केव्हा करायचं आहे याबद्दल संपूर्ण आणि शास्त्रोक्त माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, गणपती बाप्पांचं आगमन आपण मोठ्या धूमधडाक्यात तर केलेला आहेच. आज चौथा दिवस आहे त्यांच्या आगमनाचा. उद्या म्हणजेच गौरीचं आवाहन प्रत्येकांच्या घरामध्ये होणार आहे. तर प्रत्येकांच्या घरात होतं की नाही माहिती नाही, कारण की काही घरांमध्ये फक्त गणपती बाप्पांचंच पूजन केलं जातं, त्यांचं आगमन केलं जातं, पण गौरीचं आवाहन केलं जात नाही. काही घरांमध्ये गौरी गणपती दोन्ही सुद्धा बसवले जातात. पण गौरीचं जे काही उत्सव म्हणजे उत्सव जो आहे तो तीन दिवसाचा मानला जातो. म्हणजेच एक दिवस गौरी आवाहन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन. पण हे तीन दिवस खूप महत्त्वाचे असतात. का म्हणजे त्या ज्या गौरी आहेत त्या माहेरवाशीन येत असतात, त्यांच्यासाठी काय करून काय नाही, गोडधोड पंचपक्वान्न सगळ्या काही गोष्टी आपल्याला सगळ्या काही आपल्याला तिथे पाहिजे असतात. तेवढी तयारी त्यांची लगबग असते. ज्यांच्या घरामध्ये गौऱ्या असतात ना त्यांनाच माहिती असते. अक्षरशः कामाला म्हणजे व्यक्ती सुद्धा कमी पडतात, एवढी म्हणजे त्यांची साज शृंगार असेल, साडी घालणं असेल, सगळं काही असेल, पंचपक्वान्न, खाद्य नैवेद्य सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित रीतीने कराव्या लागतात. त्याचे नियम सुद्धा कडक मानले जातात. आणि हे जे व्रत आहे ते महिलांसाठी खूप चांगलं मानलं जातं, कारण की ज्या घरामध्ये हे व्रत केलं जातं, ज्येष्ठा गौरीचं आवाहन वगैरे पूजन आणि विसर्जन, तिथे अखंड सौभाग्य, सुख, समृद्धी, भरभराट नक्कीच नांदत असते. माता गौरी आशीर्वाद देखील देत असते. तर मंडळींनो, आता गौरी आवाहन ज्यांच्या घरामध्ये होणार आहे, आपणास तर माहिती आहे की भाद्रपद शुद्ध सप्तमीला न अनुराधा नक्षत्रामध्ये गौरीचं आवाहन केलं जातं. आता गौरी माता जी आहे तिचा उत्सव तीन दिवसांचा असतो, पण हा खूप मोठ्या उत्साहामध्ये सगळेजण पार पाडतात. तीन दिवस जो आहे तो अक्षरशः सहकुटुंब सगळेजण एकत्र येत असतात. इतका एकोपा आणणारा हा उत्सव असतो गौरीचा आणि गणपतीचा सुद्धा असतो. पण आपणास माहिती आहे का की मा जी गौरी आहे ती एकटी येत नाही, तर दोघी बहिणी सोबत येत असतात, म्हणून त्यांना ज्येष्ठ आणि कनिष्ठा गौरी म्हटलं जातं. आणि सोबतच माता म्हणजे गौरी जी आहे ती माता पार्वतीचं स्वरूप मानलं जातं, म्हणजेच गणपतीची जी आई आहे माता पार्वती, तिचं स्वरूप मानलं जातं. आणि माता महालक्ष्मी यांची थोरली बहीण मानली जाते माता पार्वती. त्यामुळे अत्यंत छान आणि अत्यंत प्रभावी असं हे व्रत आहे. त्यांच्या घरामध्ये गौरी आवाहन होतं, ते खरंच सांगते खूप छान त्यांच्या घरामध्ये प्रसन्न आणि एक म्हणतात ना एक सकारात्मक ऊर्जा क्रिएट होत असते त्यांच्या घरामध्ये. आणि माहेरवाशिनी या गौरी येत असतात, त्याच्यामुळे खूप लगबग सुद्धा असते. तर आता त्या सगळ्यांसाठी ज्यांच्या घरामध्ये गौरी आवाहन होणार आहे त्यांना मी सांगू इच्छिते की काय शुभमुहूर्त आहे, कधी आवाहन करायचं आहे, तारीख सांगते आहे, वेळ सुद्धा सांगणार आहे.
तर मंडळीनो, गौरी आवाहन आता आज तुम्हाला सांगते, आज तीस ऑगस्ट आहे, उद्या एकतीस ऑगस्ट आहे रविवार. उद्या एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी संध्याकाळी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही म्हणजे संध्याकाळी तुम्ही पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत तुम्ही गौरी आवाहन घरामध्ये करू शकता. परत सांगते, सकाळपासून ते तुम्ही संध्याकाळी पाच पंचवीस म्हणजे साडेपाचच्या साडेपाचला पाच मिनिटं कमी असेपर्यंत तुम्ही गौरी आवाहन घरामध्ये करायचं आहे. उद्या एकतीस ऑगस्टला रविवारी सांगते आहे परत एकदा. इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन सॉरी तुम्हाला इथं पीप सुद्धा करून देईल स्क्रीनवरती, तुम्हाला तिथे वेळ दिसून जाईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरी पूजन जे आहे ते एक सप्टेंबरला होणार आहे. आता एक सप्टेंबरला गौरी पूजन कधीपर्यंत करायचं आहे, कधीपर्यंत सुरू होतं आहे मुहूर्त ते सांगते तुम्हाला. शुभ मुहूर्त आहे सकाळी पाच एकोणसाठ म्हणजे सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत एक सप्टेंबरला सोमवारी शुभ मुहूर्त असणार आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी पावणे सात धरा तुम्ही वाटलं सर पावणे सात वाजेपर्यंत तुम्हाला गौरींचं पूजन करता येणार आहे. हा वेळ असणार आहे, शुभ मुहूर्त असणार आहे. त्यानंतर गौरीचं जे काही विसर्जन आहे ते विसर्जन तुम्हाला दोन सप्टेंबरला मंगळवारी तुम्हाला रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत करता येणार आहे. गौरीचं विसर्जन जे आहे तुम्हाला ह्या सर्व जे काही मुहूर्त आहे तुम्हाला तुम्ही पीप करून देईल, त्यानुसार तुम्ही गौरी आवाहन, पूजन आणि विसर्जन नक्कीच करायला विसरू नका. अतिशय साधा आणि सोपा बघा म छोटासा असा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये एकदम महत्त्वाची माहिती दिली आहे. जास्तीत जास्त शेअर करा ज्यांच्या घरामध्ये गौरी आवाहन केलं जातं. आणि अजून एक सांगू इच्छिते, गौरी आवाहन ज्यांच्या घरामध्ये होतं खरंच सांगते खूपच अतिशय शुभ मानलं जातं, कारण त्याच्यामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य आणि सोबतच एकोपा घरामध्ये कुटुंबामध्ये सुद्धा नांदतो. अशा प्रकारचे गौरी आवाहन तुमच्या घरामध्ये सुद्धा व्यवस्थित आणि सुखरूप व्हावं आणि आनंददायक व्हावं आणि गौरीचा आशीर्वाद देखील तुम्हाला खूप छान प्रमाणात मिळावा, भरभराट व्हावी तुमच्या घराची, असं स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.